आता बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईतील पुरुषांची मक्तेदारी संपुष्टात आणणार, घराणेशाहीतील व्यक्तीला महापौर बनवण्यास माझा विरोध असल्याचं म्हणत भाजपच्या आमदार मंदा म्हात्रेंनी नाव न घेता गणेश नाईक यांना टोला लगावलाय. नवी मुंबई महापालिकेची महापौर महिलाच बनणार असंही त्यांनी म्हटलेलं आहे आणि ती महिलाही सर्वसामान्य घरातील असेल असा दावाही मंदा म्हात्रेंनी केलाय.
आता 56 इंचाची छाती माझी फुलणार आहे. त्याचं कारण असं आहे की 56 नगरसेविका माझ्या दिमतीला मिळणार आणि कदाचित आरक्षण आलं तर महापौर महिला झालं तर आणखीन नव्या मुंबईमध्ये महिला राज हे आल्याशिवाय राहणार नाही. पुरुषांची जी मक्तेदारी जी गेली 30 वर्ष होती, महापौर झाले तरी इथे पुरुषच निर्णय घ्यायचे, ती सगळी मक्तेदारी सध्या तर मी मोडीत काढलेली आहे. जवळजवळ 25 वर्ष झाली मी मोडलेली आहे. पण अजून जर या 56 महिला जर माझ्याबरोबर आल्या आणि महापौर, तर नवी मुंबईमध्ये पुरुषांची संपूर्ण मक्तेदारी ही मी तोडून काढल्याशिवाय राहणार नाही.
तर नवी मुंबईमध्ये गणेश नाईक विरुद्ध मंदा म्हात्रे हा वाद सर्वश्रुतच आहे. एकाच पक्षामधले दोन नेते आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अशा रीतीनं आमने सामने येत आहेत. विनायक पाटील सध्या आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विनायक, मंदा म्हात्रे नेमका कुणाच्या बाजूनं अशा रीतीनं बॅटिंग करतायत, कुणाकडे त्यांचा सूर आहे किंवा कुणाच्याकडे त्यांचा निशाणा आहे?
नक्कीच आपण पाहिलं की मंदा म्हात्रे आणि गणेश नाईकांमध्ये याआधी आपण सख्य पाहिलेलं आहे, कारण नेहमीच त्यांच्यामध्ये संघर्ष राहिलेला आहे. सध्या त्या दोन्ही पक्षामध्ये आहेत. मंदा म्हात्रे ह्या बेलापूरमध्ये भाजपाकडून आमदार आहेत, तर ऐरोली विधानसभेमध्ये गणेश नाईक हे भाजपाचे आमदार आहेत. मात्र दोन्ही मधला आहे तो विस्तव जाताना दिसत नाहीये. आता त्यांनी थेट मागणी केली आहे की नवी मुंबईमध्ये 111 एकूण नगरसेवक आहेत, त्याच्यामध्ये 56 आहे ते महिला नगरसेविका निवडून येणार आहेत. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये महिला राज असणार आहे आणि त्यामुळे पुढची महापौर आहे ती महिला बनावी अशा प्रकारची थेट मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर जी कोण संबंधित महिला बनेल ती सर्वसामान्य कार्यकर्ती बनावी, ती कुठल्याही घराणेशाहीतली महिला बनू नये किंवा घराणेशाहीतल्या इतर व्यक्ती कोणी महापौर बनू नये अशा प्रकारची त्यांनी मागणी केली आहे. त्यामुळे इनडायरेक्टली आहे ते स्टेट अप्रत्यक्षपणे त्यांनी डायरेक्ट गणेश नाईकांनाच इशारा दिला की काय अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह आहे ते निर्माण झालेले आहेत. कारण गेली 25 वर्ष झालं गणेश नाईकांनी एक हाती सत्ता आहे ती नेहमीच आपल्याकडे या महानगरपालिकेची ठेवलेली आहे आणि या 25 वर्षामध्ये जे महापौर झालेले आहेत त्याच्यामध्ये एकतर त्यांच्या घरातला व्यक्ती झालेला आहे किंवा त्यांच्या जवळचे व्यक्ती ह्या आतापर्यंत महापौर राहिलेले आहेत. त्यामुळे सध्या मंदा म्हात्रे यांनी जे वक्तव्य केले आहे ते कुठेतरी भाजपामध्ये जाता महापौर पदावरून आहे तो अंतर्गत संघर्ष सुरू झालेला आहे की काय असं आता एक चिन्ह निर्माण झालेलं आहे. माधवी,
नक्कीच आता महापौर पदासाठी मोठी चुरस यामुळे निर्माण होणार आहे. अर्थात गणेश नाईक की मंदा म्हात्रे?
विनायक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.